नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. वळूया राजकीय बातमीपत्राकडे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज भाजपा आमदार प्रसाद लाड यांच्या कंपनीचा IPO Sion या ठिकाणी लॉन्च करण्यात आला आहे. त्यानंतर त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला आहे. एनडीएचा IPO launch झाला असून तो ओव्हर सबस्क्राईब झाला आहे आणि 400 पार जाणार आहे असं फडणवीस या ठिकाणी म्हणाले. भाजपाची पुढची यादी लवकरच येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आणखी राजकीय नेते देखील आपला IPO कधी लॉन्च होईल याची देखील वाट पाहतात. कधीपर्यंत हा IPO launch होईल?
असं आहे की NDAचा IPO launch झालेला आहे, तो ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे आणि तो 405 जाणार आहे, 400 पार जाणार आहे.
राज ठाकरे तुमची काल रात्री उशिरा भेट झालेली आहे.
आमची उशिरा झाली की लवकर झाली, तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता? भेटी होतच असतात.
पण सर, कधीपर्यंत लिस्ट पुढची येईल साधारणतः?
मला असं वाटतं लवकर यायला पाहिजे.
कारण की पहिल्या टप्प्यातला फॉर्म भरायला देखील कालपासून
नाही, आता पहिल्या टप्प्यातली तर जवळपास आमचं सगळं फायनलच आहे, पण तरी देखील मला असं वाटतं सगळंच आम्ही लवकर आता निर्णय करून टाकू.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.